कोणताही तयार मसाला न वापरता अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट पालक पनीर कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही पालकची पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता गॅसवर कढईमध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाण्याला या उकळी यायला लागली की यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालून घ्यायचा आणि जास्त वेळ आपण या पाण्यामध्ये हा पालक शिजवणार नाही, फक्त एक दोन मिनिट फक्त पालक यामध्ये ठेवून घ्यायचा. आता पालकचा कलर चेंज होऊ नये म्हणून यामध्ये थोडासा चिमटभर सोडा घालायचा, म्हणजे पालकचा हिरवा कलर चेंज होत नाही, आहे तसा हिरवा राहतो. म्हणून थोडासा यामध्ये खाण्याचा सोडा वाप घालायचा आणि एक दोन मिनिट हे गरम पाण्यामध्ये असं उकळायचं. एक दोन मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि हा पालक पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता थंड करण्यासाठी हा पालक एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर जे राहिलेले हे पाणी आहे पालकचं, हे पालकचं पाणी आपण नंतर ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहे. आता हा पालक पूर्णपणे थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं आलं, थोडासा लसूण आणि साधारण एक दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर गॅसवर दुसरी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि पनीर एक दोन मिनिट फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. गॅस लो करायचा आणि लो गॅसवर एक दोन मिनिट पनीर फक्त याचा कच्चेपणा जाण्यासाठी थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता हे पनीर मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता याच तेलामध्ये फोडणीसाठी थोडंसं जिरं, दालचिनीचा एक तुकडा, तमालपत्र घालून घ्यायचं आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घालून घ्यायचा आणि कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत याला कांद्याला भाजून घ्यायचं. कांदा भाजत आला की यामध्ये साधारण एक टोमॅटो देखील घालून घ्यायचा आणि तो देखील एक दोन मिनिट चांगला शिजवून घ्यायचा. आता टोमॅटो शिजत आला की यामध्ये आपण जी पालकची पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये घालून याला पुन्हा तेलामध्ये एक दोन मिनिट लो गॅसवर चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा. लो गॅसवर एक याला दोन मिनिट चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण इथं कोणताही तयार मसाला वापरणार नाही, घरच्या साहित्यामध्येच करणार आहे. आता यामध्ये साधारण एक अर्धा चमचा धने पावडर आणि एक अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला, साधारण एक चमचाभर गरम मसाला घालून घ्यायचं आणि पुन्हा हे तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिट हे पुन्हा मसाला चांगला मिक्स केला की आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आपलं मगाशी जे पालक शिजवलेलं जे पाणी होतं तेच पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. आता तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं.
आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि या पाण्याला आता चांगली उकळी काढून घ्यायची. एक दोन मिनिट हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. एक ह्याला चांगली उकळी यायला लागली की यामध्ये साधारण एक चमचाभर दुधावरची साय घालून घ्यायची आणि ते देखील यामध्ये पुन्हा थोडीशी मिक्स करून घ्यायची. आता गॅस यामध्ये पूर्णपणे लो करायचा आणि आता आपण जे फ्राय केलेलं paneer होतं ते paneer यामध्ये घालून घ्यायचं आणि लो गॅसवरच हे paneer पुन्हा एक दोन मिनिट या ग्रेव्हीमध्ये फक्त वाफवून घ्यायचं. जास्त वेळ आपण कुक नाही करायचं, फक्त एक दोन मिनिट paneer घातल्यानंतर लो गॅसवर हे paneer पुन्हा थोडंसं शिजवून घ्यायचं. आता पुन्हा जवळजवळ एक दोन मिनिट झालेले आहेत आणि आपल्या इथं हे palak paneer तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडंसं थंड झालं की ह्याची ग्रेव्ही अजून थोडीशी घट्ट होते, त्यामुळे मी सुरुवातीलाच थोडंसं पातळ ठेवलं होतं, कारण का पनीराची पेस्ट ही थोडीशी थंड झाली की जराशी घट्ट व्हायला लागते. आणि अशा पद्धतीने इथं आपलं हे palak paneer तयार झालेलं आहे. अगदी कोणताही मसाला विकत न आणता अगदी घरच्या साहित्यामध्ये पटकन तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.